नमस्कार, JUNNAR TIMESमध्ये स्वागत आहे. मी आता विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या समोर उभा आहे. या ठिकाणी अ, काम चालू आहे अ, याचं अ, रस्त्याचं कॉन्क्रीट करण्याचं. आणि आता मी तुम्हाला एक गंमत दाखवतोय. आता ही जी अ, हायवा आहे उभी, आता ही ठीक आहे. आता खरी गंमत ही पाठीमागच्या दोन हायवामध्ये आहे, ते तुम्हाला दाखवायचा हा आपला हा प्रयत्न आहे. तर बघा आता हे भाग्यलक्ष्मी शुभलाभ, हा नंबर तुम्ही बारकाईने पहा. हा नंबर काय आहे? हा एम एच चौदा एल एक्स पासष्ट बेचाळीस आहे. ठीक आहे. आता चला आता पाठीमाग. आता अजून एक हे बघा, हे पाठीमागं पण तोच नंबर आहे हा, एम एच चौदा एल एक्स पासष्ट बेचाळीस, सेम नंबर आहे पाठीमागं पण. आता खरी गंमत तुम्हाला दाखवतो, या इकडं चला बघा इकडं. आता ही जी हायवा आहे याचा नंबर काय आहे? पासष्ट बेचाळीस, एम एच चौदा एल एक्स पासष्ट बेचाळीस. आतमध्ये कोणतरी बसले वाटतं. चला हे बघा नंबर आता हा एम एच चौदा एल एक्स पासष्ट बेचाळीस, हा वेगळाच नंबर काहीतरी टाकलाय. इकडं पण आहे एम एच चौदा, इथं खाड खोडाखोड किल्ली इथं पासष्ट बेचाळीस. तर मग हा असा पराक्रम या ठिकाणी सुरू आहे. आणि आर टी ओ डिपार्टमेंट काय करतंय हा प्रश्न निर्माण होतोय. ह्या गाड्यांकडून समजा एखादा अपघात घडला, कुणी मेलं तर त्याच्या जीवाचं काय, त्याच्या इन्शुरन्सचं काय? आर टी ओ डिपार्टमेंटनी याच्यावर त्वरित कारवाई केली पाहिजे. तर दोन नंबर प्लेटच्या गाड्या आहेत आणि हे तुम्ही पाहू शकताय.